धणेगाव येथे विविध क्षेत्रात नोकरीस लागलेल्या तरुणांचा युवा उद्योजक रवींद्र कुमार पाटील यांनी केला सन्मान. देवणी तालुक्यातील धणेगाव हे गाव शैक्षणिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे गाव. या गावांमध्ये आतापर्यंत 700 लोक शासकीय सेवेमध्ये विविध क्षेत्रांमध्ये काम करत आहे. यांचा सन्मान कायमच गावच्या वतीने करण्यात आला आहे. परंतु आता सध्या मुख्यमंत्री कौशल्य विकास अंतर्गत गावातील 20 तरुण आणि तरुणींचा सहभाग या नोकर भरतीत झाला. त्यामुळे गावापर्यंत कायमच आस्था राखणारे रवींद्र कुमार पाटील यांनी या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून आपल्या भावना व्यक्त केल्या. ते म्हणत होते की निलंगा मतदारसंघाचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यामुळेच आमच्या गावातील आतापर्यंत अनेक योजना व तरुणांच्या हाताला काम मिळाले. असा नेता आम्हाला लाभल्यामुळे आम्हाला या काम करण्याची ऊर्जा निर्माण होते, असं पाटील म्हणाले. यामध्ये गावात कायम विकासाची गंगा संभाजी पाटील निलंगेकर यांच्या माध्यमातून येत असते व त्यांचे सर्व श्रेय अरविंद पाटील निलंगेकर आणि संभाजी पाटील निलंगेकर यांना जाते, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या.
एक ज्या नवीन भरती झालेल्या मुलांचा, महिलांचा आपण या ठिकाणी सत्कार प्रारंभ केला. महाराष्ट्र शासनामध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत आपल्या गावातून सहा लोक या स्पर्धेमध्ये आपलं कौशल्य दाखवून जे भरती झाले, ज्यांना नोकरी लागली शासनामध्ये, यांचा आणि काल परवा दिवशीच मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अंतर्गत कौशल्य विकास अभियान या निवडीच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने राबविलेले ही उपक्रम, लाडकी बहीण योजना असो आणि ही लाडका भाऊ योजना असो, यासाठी आपण या ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं आणि महादेव अग्रो फूड्सच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी माझ्या गावचे, ज्यांनी देशाच्या कानाकोपऱ्यात अतिशय खडतर परिस्थितीत जाऊन आपली सेवा बजावून आले, ते आमचे माजी सैनिक शिवाजीअण्णा बिरादार, अनिल भाऊ बिरादार, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले कव्याचे माजी सरपंच आदरणीय नेताजी मस्के साहेब, आमच्या गावचे ज्येष्ठ, ज्यांनी 40 वर्षे या गावचा कारभार हाताळला, ते आमचे ज्येष्ठ विनायकअण्णा अलमले साहेब, या ग्रामपंचायतीचे ज्येष्ठ सदस्य सखाराम चव्हाण, सोसायटीचे व्हाईस चेअरमन अमर बिरादार, माधव बिरादार, माणिकभाऊ बिरादार, आमचे ज्येष्ठ धार्मिक कामात ज्यांचा अग्रेसर वाटा असतो ती शिवाजींना, शिवभाऊ आमचे शिवाजी पाटील आणि गावातील सर्व तरुण मंडळी. मित्र हो, कुणीतरी शाबासकीची थाप या तरुण मंडळीच्या पाठीवर मारली पाहिजे, म्हणून आपण ही असे अनेक उपक्रम गावात राबवितो. आणि आता गव्हर्नमेंटमध्ये नोकरी मिळायची म्हणजे तर भयंकर स्पर्धा आहे. आता अक्षयने सांगितल्याप्रमाणे अक्षय बऱ्याच दिवसापासून या स्पर्धा परीक्षेची तयारी करतो. त्याने काय व्यथा आपल्या आणि काय अडचणी आता सांगितलं. तसं मित्रांनो, तुम्ही ज्या ज्या वेळेस कुठली सेवेमध्ये असाल, या कार्यक्रम घेण्याच्या पाठीमागचा उद्देश महाराष्ट्र शासनाचे धोरण, आदरणीय मुख्यमंत्री साहेब असो, आदरणीय आमचे नेते आदरणीय संभाजी पाटील असो, अरविंद भैया पाटील असो, ज्या योजनेवर आमचे अरविंद भैया पाटील आहेत, लाडकी बहीण योजना या महाराष्ट्राच्या बॉडीवर. मित्रांनो, कसं असतंय, वाढप्या जर आपल्या ओळखीचा असला किंवा आपल्या घरचा असला तर दोन घास आपल्याला बुंदी जास्त मिळते. त्याप्रमाणे आदरणीय आता पत्रकार साहेब आहेत तिथे, मी सांगतो की या मतदारसंघात जेवढे लाडकी बहीण योजना लवकर लागू झाली आणि पैसे मिळाले, तेवढे महाराष्ट्रातच कुठेतरी मिळाले असतील, हे आम्ही ठामपणे सांगू शकतो. मित्रांनो, आमचे आदरणीय भैयासाहेब जन जन अभियान, जन साक्षरता अभियान रॅली असा पायी भैयासाहेबांनी मागे या 8 दिवसाच्या पूर्वी काढले होते जनसंपर्क अभियान यात्रा. तर त्या यात्रेमध्ये आमच्या नेत्याला हेच बघायचं होतं की काय काय अडचणी येतात. तर आमचा नेता चलत जाऊन लोकांच्या दर गावामध्ये जाऊन, गावागावात जाऊन अडचणी जाणले आणि ही योजना निघाल्यानंतर अधिकाऱ्याला सांगून टाकलं. तसं तर मस्के साहेब, तुम्हाला वाईट वाटेल की बाबा आता आमदार साहेबांनी इकडेच का योजना सगळी दिली, तसं नाही, महाराष्ट्रात सगळीकडे लागू आहे. पण भैया साहेबांनी विशेष याच्यात लक्ष घातल्यामुळं आपल्या मतदारसंघातले आता एकेका गावामध्ये 15-15, 20-20 मुलं लागले. याचं कारणच असं की इथं कुणाच्या शिफारशीची गरज नाही, इथं कुणाच्या ह्याची गरज नाही. शासनाची योजना ही तुम्ही ऑनलाईन करा, तुमच्या गुणवत्तेनुसार ती यादी येऊन जाईल. पण काही लोकांचं असतंय की आम्ही करतो, तू करतो. अरे, नेत्याने जे केलं ती जनतेला सांगितलं पाहिजे. शासनानं जे केलं, आपल्या महाराष्ट्र शासनानं जे केलं ती आपण जनतेला सांगितलं पाहिजे. त्या उद्देशानं हा कार्यक्रम घेतलेला होता. आणि मित्र हो, जे जे काही शासनाच्या, आता गणेश त्या दिवशी ग्रामपंचायतमध्ये आला, गणेशनं म्हणला की बाबा ही तुम्ही एक महिना झाला लागू झाली, आता तुम्ही ऑनलाईन का? खरोखर आहे, त्याचं म्हणणं खरं आहे. कारण कुठलीही योजना आली, आपण जर लवकर लोकांमध्ये जर सांगितलं समजा नोटीसच्या माध्यमातून किंवा मिटिंग घेऊन, तर ती लवकरात लवकर सगळी तरुण मंडळी आता कसं आहे, ऑफलाईनची गरज नाही, सगळ्या कुठलीही जागा निघो शासनाची, तर ती ऑनलाईनच प्रक्रिया आहे. त्याच्यामुळं ही जर प्रक्रिया आपण जनतेपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला लवकरात लवकर, तर खरोखरच ही बेकारी हटल लवकरच. आणि काही लोक बेकारीबद्दल बोलत होते, आता आपल्या शासनानं किती हजार नोकरी, 75,000 नोकरीचं एक शासनानं धोरण ठेवलंय आपल्या पुढे. तर म्हणून याच्या माध्यमातून जे काही शिकलेले मुलं आहेत, आज बेकार होते, ती शासन दरबारी नोकरीत लागले, त्यांना मजुरी मिळाली. आणि या कार्यक्रमाचा दुसरा एक उद्देश असा, आता आमच्या अक्षय 85 मध्ये नोकरीला लागला, तर त्याच्याकडे आता ह्याच्या पुढे मोठमोठे टेबल येतील की हे माझा उद्देशच असा आहे की भ्रष्टाचार मुक्त प्रशासन कसं चालवायचं. मित्र हो, तुम्हाला सांगतो की गरीब गोर जनतेची एक अपेक्षा असते ग्रामपंचायतकडून, पंचायत समितीकडून, जिल्हा परिषदकडून की आम्हाला